इचलकरंजी शहरात उद्भवलेल्या पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने आपत्कालीन उपाययोजनांसाठी आवश्यक ते प्रस्ताव पाठवावेत. त्या प्रस्तावांना जिल्हा नियोजनमधून मंजुरी दिली जाईल. त्याचबरोबर पूरग्रस्त जनावरांसाठी गोकुळच्या माध्यमातून वैरणीची व्यवस्था करून देऊ, अशी माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. शनिवारी इचलकरंजीतील पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पूर परिस्थितीची पाहणी केली. त्यानंतर श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहातील छावणीला भेट देत त्या ठिकाणी असलेल्या पूरग्रस्तांशी संवाद साधला. नामदार मुश्रीफ म्हणाले, सध्याची पूर परिस्थिती लवकरात लवकर कमी करण्याच्या दृष्टीने अलमट्टी आणि हिप्परगी धरणातून सुरू असलेला पाण्याचा विसर्ग वाढवण्यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न सुरू आहेत. शहरात निर्माण झालेल्या पूर परिस्थिती संदर्भात आवश्यक उपाययोजनांसाठीचे प्रस्ताव पाठवून द्यावेत, त्यांना जिल्हा नियोजनमधून तात्काळ मंजुरी दिली जाईल, अशा सूचना आयुक्त दिवटे यांना मुश्रीफ यांनी दिल्या. आयुक्त दिवटे यांनी छावणीतील आवश्यक सोयीसुविधांची माहिती देत नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना यांच्या सहकार्यातून पूरग्रस्तांची चहा, नाश्ता आणि दोन वेळच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. शहरात पिण्याच्या पाण्याचा तुटवडा भासणार नाही. लहान मुलांची वैद्यकीय तपासणी विशेष डॉक्टरांकडून करण्यात आली असून इतर पूरग्रस्तांचीही तपासणी केली जात आहे. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, प्रांताधिकारी मौसमी चौगुले, आयुक्त ओमप्रकाश दिवटे, विठ्ठल चोपडे, डॉक्टर राहुल आवाडे, रवींद्र माने, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, राहुल खंजिरे, संजय कांबळे, भाऊसो आवळे, पैलवान अमृत भोसले, प्रकाश पाटील, प्रमोद बचाटे आदी उपस्थित होते.